लोक विचारतात, ताई तुम्ही देव सांगता, तुम्ही धर्म सांगता, मग देव कुठे?
भारी आहे. तर त्याला चला आपण त्याची अनबॉक्सिंग करूयात. हॅलो नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग आज विशेष राहणार आहे का, कारण मी आज चाललो आहे मित्राच्या आईच्या वर्षश्राद्धाला आणि मित्राचा मेसेज आलेला होता अगोदरच की यावं लागेल. आता जातो, त्यानंतर स्वराज आहे, स्वराजला आजीकडे सोडेल, मग मित्राच्या वर्षश्राद्धाला जाईल. आणि तसंच एका मित्राचा अजून एक फोन आला होता की माझ्याकडे खूप दिवस झाला भेटलं नाही, तर त्याला पण भेटतो. चला मग निघूयात आपण, आपल्या सफर सुरुवात करूयात. आत्ता स्वराजला मळ्यामध्ये म्हणजे आजीबाबांकडे सोडलंय बघा तिकडे, है ना, तो मस्त खेळेल तिथे थांबेल. आता मी जातो मित्राकडे. चला.
ते सगळं सांगितल्याच्या नंतर लोक विचारतात, ताई तुम्ही देव सांगता, तुम्ही धर्म सांगता, मग देव कुठे? देव कुठे आणि आहे तर दिसत का नाही? तर देव पाहायचा नाही, देव अनुभवायचा आहे.
आता मित्राला भेटलोय, त्याला पण थोडंसं भेटलं आणि बरं वाटलं त्याला भेटून, त्यामुळे आता मी पण आता निघतोय थोड्या वेळात. आत्ता स्वराजला मळ्यामधून रिसीव्ह केलंय आणि आता आम्ही चाललोय घरी. जे मेंढपाळ लोक आहे ना त्यांचं ते थांबले काही दिवसांसाठी. बघा ना, जे माणसाचं आयुष्य कसं आहे एकदम धकाधकीचं आहे. हा जो एरिया आहे हा खूप मोठा एरिया आहे. हा एरिया शक्यतो सेंट्रल जेलच्या अंडरमध्ये येतो, त्यामुळे हा एरिया थोडासा ओपन स्पेसमध्ये तुम्हाला इथं दिसेल पूर्णपणे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मिसेसनी ऑर्डर केली होती, एक अशा उषा मागवल्या होत्या ज्या ऑनलाईन मिळतात. इतक्या छान आहे उषा. साधारण हे कितीला पडल्या तर बघू शकता, ह्या साधारण 270 रुपयाच्या दोन क्वांटिटी आहे. आणि ह्या कुठून मागवल्या हे बघा, मेशोवरून. आणि ह्या ऑलरेडी इतक्या छान उषा मागवल्या आहे, भारी आहे. तर त्याला चला आपण त्याची अनबॉक्सिंग करूयात.
गुजराती भाषेमध्ये प्राणींचे नावं 1 2 3. म्हणजे मुलं बघा ना, दोन क्वांटिटी होते ना. अच्छा, दोन क्वांटिटी आहे, एक उशी तिकडे आहे. ते किती छान आहे बघा. म्हणजे असे असे काही प्रोडक्ट्स आहे की जे लहान मुलांना आवडतात देखील. म्हणजे एज्युकेशन बघा, एज्युकेशन घेताना कुठे घेऊ शकतो. म्हणजे जवळ भारताचा नकाशा दिलेला आहे इथं. आवडलं तुला? स्माईल.
किती आहे?
ही एक आणली आता, म्हणजे दोन आहे, एक तिकडे ठेवली, एक इथं आहे.
एक दोन दोन थोडी.
हा, एक तिकडे आहे. आम्ही एक अगोदर पण मागवलेली आहे स्वराजसाठी, ती आहे तिथं. त्याला गिफ्ट आली बर्थडेला ती, म्हणून ही मागवली त्याच्या आईने. बाय बाय कर.